बिग बॉस मध्ये गेले होते त्याचा, तर ते 3 महिने गेलेच नव्हते, 2 महिने गेले होते, फक्त 2 महिने.
हे सडकय, हे सडकय आपलं, हे संदिप्या एक नंबरचा सडका कांदा आहे आमच्या घरातला.
की पण
मला काही गरज नाही तुझं, तू कुठं राहतो, काय राहतो, हे ते मला विचारायची, कळतंय? मला आहे ना आपोआप कळतं, कळतंय? तुझे खायचे हाल चालले तिथं. अरे
किती काही करा, आम्हाला कोणी अडवू शकत नाही.
खरंच आता संदीप तू बायकोचा बैल झालेला आहे. बोलाय नको लावू, रडशील रडशील, संडासात बसून रडशील तू.
तर आज पण तुम्हाला एवढंच सांगते, तो त्याच्या पायावर उभा राहू शकतो.
बरं.
मार्केटमध्ये कोणी आणलेलं नाही, तो त्याच्या मार्केटमध्ये आलाय.
बरं. अरे वा वा वा.
कोणाला सगळ्यांना माहिती आहे मार्केट कोणाचं आहे, कोणाचं नाही. मार्केट मार्केट करून काय आम्ही जास्त मोठे होणार नाही. आम्ही आहे असे आहे, आम्ही हातरून पाहून पाय पसरवतो. त्याला काय बोलायचं सांगा बरं तुम्ही.
हा, नेमकी बोलायचं तुला काय? मला हे काय समजलं नाही. लय तोंड चालू राहिला हा संदीप आहे.
कालच ठरवलं होतं नको व्हिडिओ.
हिचा सोड का विषय, आपलाच सडक आहे, आपलाच सडक आहे.
हा. दुसऱ्याला बोलून काय फायदा आहे?
हिचा सोड विषय, हिचा सोड विषय. ही होय ना.
अरे, हिला काहीच बोलायचं नाही.
संदीप तुला सांगतो, थोबड इचके तुझे ना दाता पाडील का फायटीत काय, इतका राग येतोय मला तुझा, शपथ. तू काय काय बोलतोय, कसं बोलतोय, हातरून पाय पाहू काय म्हणे यार?
हातरून पाहून पाय पसरायचे.
हातरून पाहून पाय पसरायचे. मला नको शिकवू तू. अरे माझ्या तर कधी मग हातरुणातच पाय आहे. तुझ्या हातरुणातल्या बाहेर निघाले पाय म्हणून तू गेला सळकन.
हा.
कळलं? बोलाय नको लावू, रडशील रडशील, संडासात बसून रडशील तू. इतका बेकार आहे मी बोलायला मग खरंच.
उगाच शांत आहे, ऐकून घेतोय.
अरे तुझे नी ते तुझे खायचे वांदे खायचे, कळलं ना?
जाऊ दे, अजून काही काढलं पण नाही.
तुझे खायचे वांदे, तू नको शिकवू मला, सांगू राहिला मला काय ग?
नाहीतर काय. आणि काही काही लोक तर म्हणून राहिले शिकवलं मी.
हा.
मी शिकवलं असं बोललो पण नाही त्या व्हिडिओत.
हा, शिकवलं काय बोलली तू? काय ते शिकवलं?
कुठं बोललो शिकवलं?
अरे व्हिडिओ नीट बघा, कळलं ना? व्हिडिओला रिप्लाय द्यायच्या अगोदर व्हिडिओ नीट बघा.
शिकली म्हणून पळाली असा शब्द वापरला.
हा, असं बोललेलं आहे.
मी असं नाही बोललो, मी शिकवलं, मी शिकवलं, मी शिकवलं.
हा, असं नाही बोलेल.
बोललेच नाही मी.
प्रॉपरली बघायचा, डोळ्यांनी बघायचा व्हिडिओ, व्यवस्थित बघायचा, काय बोललेलं आहे माणूस, काय नाही बोललेलं आहे, कळतंय? आणि लोध्या तुला सांगतो मी, तू आहे ना आता बोलायला नको लावू. अरे बाहेर खायची सवय लागली तुला, आता बोलायला लागलो मी.
यांना झोप सुधरते नाही. हे नाही, नाही.
हा, मला नको बोलायला लावू तू.
यांना झोपायची सुधरत नाही, यांच्या झोपा सुधरती नाही, नाही, हे शिकू राहिले का आमच्या हातात पाय पाय.
अरे 11 11 12 12 वाजेपर्यंत झोपेले घरात माझ्या जीवावरती तू, की विना काम करतो म्हणून. तू नको शिकवू मला. हा, तुझ्यासाठी किती काय केलेलं आणि काय नाही केलेलं ते मला सांगायला लावूच नको, कळलं ना? तू व्हिडिओ बोलतो तर मी बोलणार, हे लक्षात असू दे तुझ्या.
आणि आता आम्ही पण व्हिडिओ काढणारच आहे.
हा.
तुम्ही किती, तू म्हणती ना तुम्ही व्हिडिओ काढा, आम्ही पण काढतो, मग आम्ही काढणारच आहे व्हिडिओ.
अरे
किती काही करा, आम्हाला कोणी अडवू शकत नाही व्हिडिओ काढायला. किती पण
मला काही गरज नाही तुझं, तू कुठं राहतो, काय राहतो, हे ते मला विचारायची, कळतंय? मला आहे ना आपोआप कळतं, कळतंय? तुझे खायचे हाल चालले तिथं. हे कळतंय.
आणि राहिला विषय ह्याचा.
मी गोरेपणावर मकडायचा तर मकडत असते ना, लय मोठी असते मी आतापर्यंत.
हा हा
मी मकडत बिकडत नाही अजूनपर्यंत, ही शैली सोडलेली नाही मी मकडायला.
अरे ले काय बोलन मी, शपथ तू रडशील, ले रडशील. विचार करणार नाही तुझा भाऊ हे करून, माझा भाऊ हे करून तू, कळलं ना?
गोरेपणावर मकडत्या.
खरंच नाही करणार मी विचार. अरे आता बोलायला नको लावू तू. तर किती दिवस झाले तू तो आद्या त्यांनी काय केलं रे, काय केलं? 7 महिने झाले घरात बसेले, गेला कामाला. अरे एकटा घर सांभाळतो एकटा किती दिवसापासून. बोलायला मी खरंच सांगतोय, बोलायला लावू नको. मी असं हे बोलणार पण नाही की मी हे करतोय ते करतोय, पण मला बोलायला लावते. तुम्ही बोलताय काय काय.
तुम्ही भाग पाडले म्हणून आम्ही बोलतोय, नाहीतर आम्ही एवढं काय बोललोच नव्हतो.
हा व्हिडिओ तू काय बोलतोय ते बघ. हा
आम्ही कोणत्या म्हणी वापरत नाही का हातरून पाय पाहून पाय पसरा वगैरे अशा म्हणी वापरल्याच नाही आम्ही.
हा हे वापरायची.
आणि राहिला प्रश्न असा हात करून बोलायचा, तर ती माझी टोन, मी अशीच बोलते हात हात हे करून.
हा पहिल्यापासूनच बोलती ती.
हा, अशी नाही बोलत मी.
हा पहिल्यापासूनच बोलायची सवय.
परत राग येऊन द्यायचा नाही कोणी.
राग येऊन द्यायचं नाही आणि परत बोलायचं नाही, कळलं ना? व्हिडिओत नीट बोला, समजलं? जे व्हिडिओत बोललं ते बोला ना तुम्ही. तुम्हाला कोण नाही बोलतोय? बिगर कामांदामाचं काय बोलताय तुम्ही? आम्ही काय बोलतोय तुम्हाला?
व्हिडिओ
आता ह्यो हातरून पाय पसरायचे, हातरून, अरे मी हातरून पाहूनच पाय पसरले अजूनपर्यंत. माझ्या हातरुणाच्या बाहेर पाय नाहीये. माझ्या खिशात जेवढं मी तेवढाच विचार केलेला आहे, कळतंय? आणि मी एकट्याचाच नाही तर मी सगळ्यांचा विचार केलेला आहे, कळलं?
खिशाच्या बाहेर विचार पण नाही केला.
मी जर असं मला जर एकट्याचा विचार करायचा असता ना, मी आत्ता इथं नसतो, लय लय लांब सेटल असतो माझा, कळलं ना?
आणि हे आम्ही आता बोलणार, उद्या बोलणार, शेवटपर्यंत बोलणार का आम्ही केले करून बोलणारच आहे.
हा केलं केलं तर केलंय का? अरे मी सांगतो काय, माझी युट्यूब फॅमिली, आपली जी युट्यूब फॅमिली आहे Vinayak wakchaure YouTube चॅनलवरची आणि संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलवरती सुद्धा माझीच युट्यूब फॅमिली आहे, हे मला माहिती आहे. मी कमवलेले आहेत. किती दिवसापासून तुम्ही मला सबस्क्राईब केलेलं आहे, 2-3 वर्ष होत आले मी युट्यूबवरती आहे, तेव्हापासून तुम्ही मला सबस्क्राईब केलेलं आहे. आणि स्टार्टिंगला मीच आलतो स्वतः मार्केटमध्ये, तुला मीच आणलेलं आहे, लक्षात राहू दे.
हे शेवटपर्यंत म्हणणार आहे.
मला तू बोलला होता की विनू युट्यूब चॅनल खोलायचं आहे असं तसं, आणि मी तुला स्वतः पण तू म्हणायच्या अगोदर मी तुला स्वतः बोललो होतो की तू युट्यूब चॅनल खोल आणि चालू कर तुझं काहीतरी काम धंदे, असं मी तुला बोललेलो आहे, कळलं?
आणि या आदित्य भाऊजींना पण यांनीच खोलून दिलं युट्यूब चॅनल.
हा हा अरे आता माझा गुगल ॲडसेन्स पिन आलता ना तुझा, ए तुला बोलतोय मी आद्या, तुझा गुगल ॲडसेन्स पिन आलता त्यावेळेस मी स्वतः अप्लाय करून दिलेलं आहे. कसलं नॉलेज नाही तुम्हाला ते मी स्वतः करतोय सगळं, कळलं ना? आणि आता काय करणार आहे तुम्ही, काय करणार आहे सांगू राहिले, काय करणार आहे ते?
एवढा राग येतोय ना, लय राग येतोय, लय राग येतोय.
अरे कामाला जायचं तर तुमचं नावच नव्हतं. 7 महिन्यापासून तुझा आद्या कामाला गेलेला नाहीये. काय गेला तो कामाला, काय गेला? घरात बसून खात होता, सांगू राहिला मला तू.
आणि यो पण, यो संदीप पण नाही गेलेला कामाला. यो काय कामाला बिमाला गेलेला नाहीये, घरात आहे. मी स्वतः व्हिडिओ काढायचो, मी स्वतः सगळं करायचो, सगळं माझे सगळे मी काम करून ते करायचो.
आणि काय मदत केली म्हणून उपकार नाही केले आमच्यावर पण.
घरात पैसा खर्च आला असेल तर तो जो मी केलेला आहे पैसा खर्च स्वतः.
आणि काही व्हिडिओ वगैरे काढायला मदत केली असेल, काही उपकार नाही केले आमच्यावर.
हा, उपकार नाही केले.
ते पैसे आम्ही घरातच खर्च केलेले नाही, खर्च केलेले काय आम्ही स्वतःला वापरलेले नाही ते पैसे.
हा हा, स्वतःला वापरायचे असते तर मग अजूनपर्यंत आम्ही किती पैसे वापरले असते आणि मस्त सेटल असतो. कळलं? हे बोलायचंच नव्हतं मला, पैसे पैसे काही बोलतच नव्हतो. पहिली गोष्ट म्हणजे तू बोलला ना म्हणून मला बोलायला लागलं की हातरून पाय पाय पसरायचे, त्या शब्दाने खटकलंय.
हा सोडून तो शब्द, हा तो डोकं.
हातरून पाहून मी पाय पसरवलेले, कळलंय? मी आतापर्यंत जी काही वस्तू घेतलेली माझ्या स्वतःची एमटीओ घेतलेली. आता बोलायला नको लावू की खरंच, आता बोलायला नको लावू तू, मी लय काय बोलाल शपथ.
आणि आता परतच्या पण व्हिडिओ तुम्ही बोलले ना, काय काय काढलं ना, आम्ही पण काढणारच आहे.
हा, काढणारच आहे, त्याचा तर विषयच नाही.
हा, आणि राहिला प्रश्न माझा आणि मम्मींचा, तर तो आमचा आम्ही बघून घेईन.
हा हा हा
कोण बोलतं कोण नाही बोलत ते आमचं आम्ही बघून घेईन.
हा.
तुला बोलायची गरज नाहीये मला.
बस सोड ब. हे बघ, आता जर मी तुला सांगतोय, मी त्याला तिला तर काहीच बोलणार नाही. हे सडकं आहे, हे सडकं आहे आपलं.
हा,
हे संदीप एक नंबरचा सडका कांदा आहे आमच्या घरातला. हा, त्यासोबत तो आद्या पण झालाय. दोघं भाऊ, अरे तिघं भाऊ सोबत राहत होतो.
त्या भाऊजींना.
कसं राहत होतो आपण, कसं राहत होतो युट्यूब मध्ये. अरे जुने व्हिडिओ बघा जाऊ, स्वतः स्वतः जुने व्हिडिओ जाऊन बघा.
आणि राहिला प्रश्न 3 महिने बिग बॉस मध्ये गेले होते त्याचा, तर ते 3 महिने गेलेच नव्हते, 2 महिने गेले होते, फक्त 2 महिने.
हा हा, काय नाही, युट्यूब व्हिडिओ पोस्ट केले तर काय झालं, पण पोस्ट केले नाही, सोबत होतं, सोबत करायचं काम. तुम्ही व्हिडिओ पोस्ट करायचे, मग काय झालं, सांभाळलं युट्यूब चॅनल वगैरे. मी युट्यूब चॅनलचं आता बघ,
आणि त्यांनी पण लग्न करायच्या अगोदर युट्यूब चॅनेल खोललं होतं, आपण त्यांना सपोर्ट नव्हता केला युट्यूब चॅनेलला?
कोणता केला नव्हता पाय सांगत, सपोर्ट केला नव्हता का आपण?
तुम्ही सांगा ना, आपण केला नव्हता सपोर्ट त्यांना?
केलता ना, मग त्यांना पण दिसलं पाहिजे ना, कळलं पाहिजे ना.
सांगू राहिले.
हा, अरे नीट व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा आणि मग बोला. जुने व्हिडिओ बघा तुम्ही दोघं जण, आद्या संदीप आहे, जुने व्हिडिओ बघ, कळलं ना? आणि खरंच आता संदीप तू बायकोचा बैल झालेला आहे, घे, बायकोचा बैल झालाय तू, खरंच बैल आहे बायकोचा. हा, बायकोचा बैल कोण आहे हे कळतं, हे सगळं कळतंय लोकांना पण कळतं की कोण कोणाचं ऐकतंय करून, कळलं ना? मी अजूनपर्यंत माझ्या बायकोचं ऐकलं नाही, ऐकणार पण नाहीये. जी चांगलं सांगेल ते चांगलंच ऐकणार मी, कळलं ना? चांगले चांगलं ऐकायची सवय आहे मला. जे वाईट असतं ते सोडून द्यायचं काम मी कधीच करतो. काय ग?
ते कधी ऐकलं पण नाही आणि ऐकणार पण नाहीये.
हा हा
भले मी शिकवलं असेल त्यांना, पण त्यांनी ऐकलंच नाहीये कधी.
हा, आता ही रूम पाय, अरे सगळंच लावायचं होतं ना म्हणून निघून गेली ती. आता मग हा चिडल, मग लागल का नाही?
गप्प बसा.
बघितलं, गप्प बसा म्हटली ती, असं नाही तिचं काही, कळलं ना?
मी कधीच तिला भेदभाव नाही केला का, मी असं म्हटलं नाही का कोणतं काम पडलं असेल तर आपण दोघी मिळून करू, अशा प्रत्येक वेळेस मी तिला साथ दिलेली आहे.
ती हा
तरी पण ती अशी, ती म्हणते की माझ्या एकटीचीच नाचक्की होते, आमचा जसं काही सन्मान होतोय बाहेर नाही का.
हा हा हा, आता लय बोललो असतो सगळंच, लय बोललो असतो, नाही बोलणारच आहे.
तू जसं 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 काढ बाहेर, का किस्से काढ तू बाहेर, मी हळूहळू किस्से काढतो बाहेर. तू बघ संदीप, तुला सांगतोय मी, कळलं ना? तू किस्से काढ, मी किस्से काढतो. आणि खरंच बायकोचा बैल झाला एवढं लक्षात असू दे, कळलं ना? नसल वाटत तुला तर मग तू जुने व्हिडिओ बघ जरा, तुला असल जाण किंमत भावांची, भावांची नाही भावाची. तो तर गेला, तो आता बोललो असतो मी, व्हिडिओ चालू आहे. खरंच यार राग येतो यार मला लई, शपथ दोघांचा पण.
आणि तोंडात आलेले शब्द बाहेर काढा, तोंडात अडकू नका देऊ कोणाच्या.
हा. आता मी शब्द घाण बोलणार होतो ना, माझ्या लक्षात आहे की मी कुठे आहे आता, काय करतोय, म्हणून मी शांत बसलो.
नाही, तुम्ही नाही.
हा.
काय काय लोक म्हणतात ना, आता तोंडात आलं असतं पण बाहेर आत घेतो, बोलत नाहीये. काय बोलायचे राहिले ते पण बोलून टाका ना.
सगळंच बोलले, काय बोलायचं राहिले?
सगळं बोला. अजून लय काय काय बोला. काहीच हरकत नाही, आम्हाला काहीच फरक नाही पडत आहे. लोक बोलते, तुम्ही बोलल्यावर काही फरक नाही पडणार आहे आम्हाला.
अरे तुमची खायची पंचायत होती, घरात बसून खायचे तुम्ही आणि मला सांगू राहिले तुम्ही हातरून बघून पाय पसरायचे.
तुम्ही लय हातरून पाहिले ना आणि पाय पसरले.